तेव्हा अजित पवार नेते कोणामुळे झाले याचं जरा कोणीतरी इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना. वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली, वर्षानुवर्ष. नाही हो, शरद पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही. शरद पवार असेच मतदारसंघ सोडून 60 वर्ष राजकारण करतायत. कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले शरद पवार यांचं बारामतीत काहीच योगदान नाही. ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघातनं निवडून आले, किती जण माहिती असेल का कोणाला? तेव्हा बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा. ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत. त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला, महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली, स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक अजित पवार. तेव्हा अजित पवार नेते कोणामुळे झाले याचं जरा कोणीतरी इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना, बाकी काय नाही.
पण आता थेट पवार कुटुंबियांना टार्गेट केलं जाते. सुप्रिया सुळेंना आज टार्गेट केलं झालं. रुपाली चाकणकर यांनी थेट म्हटलं की आता त्यांना
महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अशा पद्धतीने टीका करणं कितपत योग्य? जास्त बोलतात असं वाटत नाही
बोलायला
असं आहे की कोणाच्याही बोलण्याला आपण काही चाप लावू शकत नाही, ज्याचं त्यांनी बोलावं, पण थोडासा इतिहास भूगोल माहिती करून मग बोललेलं बरं असतं.
आता अजितदादा थेट खासदारांना धमक्या देतात, एका असं बघतो व्हिडिओ.
त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वीपासूनचा आहे, त्यांचा काय हा स्वभाव नवीन नाही. आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात. त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली.
ही दादागिरी का?
ही त्यांची दादागिरी आहे,
दादांची दादागिरी.
दादांची दादागिरी.
याआधी अशी दादागिरी पक्षात चालली होती.
वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली, वर्षानुवर्ष.
यावेळेस त्यांनी अमोल कोल्हेंना तर सरळ सरळ तुम्हाला पाडणार अशी देखील एक प्रकारे धमकी दिली.
असं आहे, नशीब लिहिणारा कोण जन्माला येत नाही ना. ज्या दिवशी कोणाला वाटू लागतं की मी कोणाचं नशीब लिहू शकतो, त्या दिवशी समजायचा त्याचा उतरता काळ जवळ आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.